नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये ही डाळिंबीची उसळ बनवणार आहे. हे कडवे वाल आहेत, काल मी भिजत घातले होते, आत्ता चांगले सोलून घेतलेत. तुम्ही बघू शकता किती स्वच्छ आणि सुंदर आहेत असे. आणि याची मी आज उसळ बनवणार आहे, पण याच्यामध्ये कोणतेही वाटण वापरणार नाही आहे, ना कांदा वापरणार नाही लसूण वापरणार आहे. विदाऊट कांदा लसणाची मी बनवणार आहे आणि ही आपल्याला नैवेद्यासाठी सुद्धा चालू शकते, अशा पद्धतीने मी बनवणार आहे. तर बघूया यासाठी काय काय साहित्य लागतं ते. तर इथे मी एक बटाटा घेतला आहे, एक मीडियम आकाराचा बटाटा चांगले सोलून वगैरे स्वच्छ धुवून घेतले आहे आणि हा बटाटा मी उसळीमध्ये घालणार आहे. आणि अजून काही लागणार आहे साहित्य ते मी दाखवते तुम्हाला. आता इथे मी एक टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, थोडं ओला नारळ आहे आणि या कोथिंबीरचे देठं आहे. तर आता मी हे सगळं ह्याची ग्रेव्ही तयार करणार आहे. थोडक्यात मिक्सरला ते बारीक करून घेणार आहे आणि मग ते उसळीमध्ये मी घालून ती भाजी बनवणार आहे. चला तर मग बघूया आपण भाजी कशी बनवायची ती. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने मी वाटण तयार करून घेतले आहे. हे आहे ना थोडंसं जाडसरच वाटलेलं आहे आणि पाणी घातलेलं नाही आहे याच्यामध्ये. अशा पद्धतीने वाटण तयार करून घ्यायचं. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालून घेते. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा मोहरी घालून घेते. थोडं इथे मी जिरं घालून घेते. थोडी हळद घालून घेते आणि इथे मी थोडं हिंग घातलं आहे. थोडं कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता मी वाळवून ठेवलेला आहे, कारण इथे मला मिळत नाही कढीपत्ता. आता मी या डाळिंब याच्यामध्ये घालून घेते.
आता फोडणीवर डाळिंब छान परतून घेते. फोडणी छान लागली. आता याच्यामध्ये मी बटाटा घालून घेते. बटाटा हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको हवं असेल तर नाही घातला तरीही चालेल. आता मी एक 5 मिनटं अशीच वाफ काढून घेते. इथे एक वाफ काढलेली आहे. आता याच्यामध्ये मी ते वाटण मगाशी केलं होतं ते घालून घेते. आणि छान परतून घेते एकदा. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने भाजी बनवून बघा, खूप छान होते. मी आज ब्राह्मणी पद्धतीने भाजी बनवत आहे. ही आपण नैवेद्याच्या पानावर सुद्धा वाढवू शकतो. आणि आता श्रावण चालू असल्यामुळे काही लोक कांदा लसूण खात नाही श्रावणामध्ये, तर त्यांच्यासाठी ही बेस्ट भाजी आहे. प्लस तुम्ही टिफिनसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. आणि म्हणजे अगदीच घाई असेल, स्वयंपाक करायची घाईच असेल, मग ते कांदा लसूण चिरण्यामध्ये खूप वेळ निघून जातो. मग त्यापेक्षा ही सोपी पद्धतीने भाजी बनवली जाते. आता याच्यामध्ये मी मसाले ॲड करून घेते. मसाले तुमच्यावर डिपेंड आहे तुम्ही कोणते घालायचे ते. मालवणी मसाला घाला किंवा प्लेन तिखट घाला, काही घाला, पण मी आता इथे याच्यामध्ये प्लेन तिखट घालणार आहे 2 चमचे. आणि 1 चमचा गोडा मसाला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मसाले घालू शकता. आम्हाला तिखट थोडं कमी लागतं, त्यामुळे मी थोडं कमी घातलेलं आहे.
ते छान मी परतून घेते एकदा. आणि एकदा झाकण ठेवते, वाफ काढून घेते. इथे मी थोडी धणे पावडर घातली आहे. आता याच्यामध्ये मी थोडे हे गरम पाणी करून घेतलं आहे, ते घालून घेते. गरम पाण्याने भाजी लवकर शिजते आणि हे कडवे वाल असल्यामुळे थोडं शिजायला वेळ लागतो, त्यामुळे गरम पाणी घातल्यामुळे लवकर होतं. पाणी तुमच्या सोयीनुसार, तुम्हाला किती रस पाहिजे पाण्यामध्ये त्या सोयीनुसार तुम्ही पाणी घालू शकता. ही भाजी तुम्ही अगदी भाताबरोबर सुद्धा एक रस भाजी म्हणून खाऊ शकता आमटीसारखी, आणि भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि एक 5 मिनटं चांगलं शिजवून घेते. भाजीला छान एक उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडं गूळ घालून घेते. गूळ अगदीच थोडं घेतलेलं आहे, हे ऑप्शनल आहे. तुम्हाला गोड म्हणजे गूळ आवडत नसेल भाजीमध्ये तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. आता यामध्ये मी थोडं मीठ घालून घेते. छान असं मिक्स करून घेते. आता हे एक 7 ते 8 मिनटं चांगले शिजवून देते. चला तर मग बघूया भाजी शिजली आहे की नाही ते. छान वास येतोय. मी चेक करते. भाजी आपली छान शिजली आहे, बघू शकता.
याच्यावरती मी थोडी कोथिंबीर घालून घेते. तुम्हाला जर जास्त ड्राय पाहिजे असेल तर तुम्ही अजून पाणी आटवू शकता आणि जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल, म्हणजे रसभाजी हवी असेल तर अजून पाणी तुम्ही ॲड करू शकता. आम्हाला ही एवढं ग्रेव्ही ठीक आहे. आता मी गॅस बंद करते. अशा पद्धतीने आपली डाळिंबीची उसळ रेडी झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.